अंबरनाथमधील पाली गावातील निविदा मंजूर विकास कामाला त्याच गावातील साईनाथ ठाकरे व साथीदारांकडून विरोध. विकास कामे मार्गी लावणाऱ्या माजी सरपंच ज्ञानेश्वर बळीराम ठाकरे यांनाही जीवे ठार मारण्याचा प्रयत्न. अंबरनाथ तालुक्यातील पाली गावामध्ये पंचवीस पंधरा अन्वये जिल्हा परिषदेमार्फत पेवर ब्लॉक बसवण्याचे काम निविदा मंजूर असताना त्या कामाचे लाईन आउट करण्याकरिता ठेकेदार आकाश निरगुडा व ज्युनियर इंजिनियर पाच ऑगस्टला गेले असता त्याच गावातील साईनाथ ठाकरे नावाच्या इसमाने सरकारी कामात अडथळा आणून ठेकेदार निरगुडा व माजी सरपंच ज्ञानेश्वर ठाकरे यांना काम बंद करा सांगून जीवे मारण्याची धमकी दिली. त्या घटनेची पोलीस एनसी झाल्याचा राग मनात धरून बारा ते पंधरा मारेकरी आणून माजी सरपंच ज्ञानेश्वर ठाकरे यांना बदलापूर येथील बेलवली कृषी समिती सदस्य प्रभू बोराडे यांच्या कार्यालयात बोलावून दांडक्याच्या साहाय्यानं बाजूलाच असलेल्या जनता स्वीटच्या बाजूला जीवे ठार मारण्याचा पाली गावातील साईनाथ नामदेव ठाकरे, सचिन नामदेव ठाकरे, गुरुनाथ बाबू ठाकरे, सागावमधील सागर नारायण जमदरे, पोसरी गावातील हिरामन पितळे आणि इतर बारा ते पंधरा जणांनी प्रयत्न केला, पण दैव बलवत्तर म्हणून ज्ञानेश्वर ठाकरे यांचा जीव वाचला. ही मारहाण होत असताना सदस्य प्रभू बोराडे त्यांच्या कार्यालयातून धावून खाली आले आणि त्यांच्या अंगावरही रक्ताचे शिंतोडे उडाले.
पाली गावामध्ये अंतर पालीगाव अंतर्गत पंचवीस पंधरा या योजनेतनं प प्युअर ब्लॉकचं काम मंजूर होते. ते काम मी सरपंच असताना माझ्या कारकिर्दीत मंजूर होते आणि ते काम आकाश निरगुडा या सुबे सोसायटीस मिळाले होते. त्या कामाची लाईन आउट देण्यासाठी तो तिथे आला होता. सरपंच या नात्याने मी तो स्पॉट दाखवण्यासाठी तिथे गेलो असता साईनाथ ठाकरे यांनी त्या व्यक्तीस म्हणजे सोसायटी निरगुडा यास दमदाटी केली. त्या प्रकरणात मी फक्त त्याला विचारले की तू त्याला दमदाटी कशी प्रकारे करतोस, तर त्यांनी मला धक्काबुक्की केली. त्यामुळे सदर प्रकरणाचे आम्ही अदखलपत्र गुन्हा हिललाईन पोलीस स्टेशनला केला. त्यावेळेस आम्हाला तिथून समजदारीसाठी किंवा मिटवण्यासाठी बदलापूर येथे प्रभुशेठ बोराडे यांच्या ऑफिसला हिरामन पितले, साईनाथ ठाकरे, सचिन ठाकरे, गुरुनाथ ठाकरे आणि त्याचा मेवना साईनाथ ठाकरेचा सागर जमदरे यांनी मला तिथे बोलावून घ्यायला सांगितले प्रभा बोराडे यांना. आणि त्यावेळेस तिथे आम्ही जात असताना माझ्यासोबत माझ्या भावाचा मुलगा मनोज ठाकरे हा होता, त्याच्यानंतर सोसायटीवाला होता आणि पुढे मी माझ्या म याच्यासाठी विजय काटोले म्हणून माझ्या मेवण्याला घेतलं होतं. त्यावेळेस तो विजय काटोले पुढे गेला. त्याच्यानंतर आम्ही गाडीतून उतरत असताना साईनाथ ठाकरे यांनी आणलेली पोरं हिरामन पितले हा शिवसेना विभाग प्रमुख आहे मलंगडचा, त्यांनी पोरं बोलवून डायरेक्ट माझ्यावर अटॅक केला. अटॅक एवढा मोठा होता हमला की मला पूर्ण जीवे मारण्याचा त्यांचा प्रयत्न होता. तर सुदैवाने मी जिन्यामध्ये घुसलो त्यावेळेस त्या लोकांनी मला दांडकाने आणि तसेच इतर हत्याराने वार करून माझे पूर्ण नोजल डॅमेज करून टाकले. तरीसुद्धा मी आरडाओरडा करूनसुद्धा ते लोकं सोडत नव्हते. त्याच्यानंतर माझ्या मेवणे वर गेले होते, त्यांना आवाज आल्यानंतर ते मला सोडवण्यासाठी तिथे आले. त्यावेळेससुद्धा ते लोकं माझ्या डोक्यामध्ये दांडकाचे उपटे वगैरे घालत होते. त्याच्यानंतर हा प्रकार
तुम्ही पोलिसात गेलात तेव्हा पोलिसांनी काय रिस्पॉन्स दिला किंवा काय तुमचं?
आम्ही पोलिसात गेलो असता पोलिसांनी आम्हाला प्रथम दवाखान्यात जायला सांगितले. आम्ही ग्रामीण रुग्णालय बदलापूर येथून आम्हाला त्यांनी सांगितलं की तुम्ही सेंट्रल हॉस्पिटलला ॲडमिट व्हा. त्याच्यानंतर त्याच रात्री शनिवारी पाच ऑगस्टला मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. त्यावेळेस माझी फिर्याद घेतली. त्याच्यानंतर नाही त्या स्पॉटचा कुठला पंचनामा घेतलेला आमच्यासमोर आणि त्याच ठिकाणी जी ग्र प्रकरण घडला तिथे पूर्ण सी सी टी व्ही वगैरे फुटेज आहेत, त्याचा तपास पोलिसांनी करावा आणि जे कोणी मारणार इतर मारेकरी होते त्यांना समक्ष हजर करून त्यांना उपस्थित करावे आणि समोर पोलीस स्टेशनला पूर्ण चौकशी करावी की तुम्ही कोणत्या कारणास्तव त्याला मारण्याचा प्रयत्न केला. आणि ह्या मारणारे जे होते साईनाथ ठाकरे आणि हिरामन पितले, गुरुनाथ ठाकरे यांच्यावर गुरुनाथ ठाकरे यांच्यावर वीस वर्षापूर्वी मर्डरचा गुन्हा आहे. तसंच हिरामन पितले यांना करवले येथे करवले या ठिकाणी राणे म्हणून शिवाजी राणे यांच्यावर मेन आरोपी गुन्हेगार म्हणून मर्डरचे आरोपी ते आहेत हिरामन पितले. एवढा मोठा हल्ला होताना सुद्धा फक्त पोलिसांनी तीनशे चोवीस हे कलम दाखल केले. आज एवढा मोठा हल्ला होताना तीनशे सात, तीनशे सव्वीस सारखे कलम दाखल व्हायला पाहिजे होते, परंतु कुठल्याही प्रकारचे तसं त्यांनी गुन्हा नोंदवलेला नाही. आणि ह्या प्रकरणाची पूर्ण पोलीस चौकशी C C T V footage check करून झाली पाहिजे आणि हा याच्यामध्ये तीनशे सात हा गुन्हा सदर आरोपींना लागला पाहिजे, कारण हा पूर्ण जीवे मारण्याचा प्लॅनिंगनुसार करून केलेला प्लॅन आहे आणि ज्याच्यासाठी मी अदाखलपत्र गुन्हासुद्धा इनलाईनला नोंदवला होता. आणि एवढे प्रकरण असताना सुद्धा पोलीस कुठल्याही प्रकारचे रिस्पॉन्स देत नाही आहेत आम्हाला. म्हणून माझी विनंती आहे की बदलापूर पोलीस स्टेशनने याचा पुरेपूर खुलासा करावा आणि सदर घटनास्थळी जाऊन पूर्ण C C T V footage Prabhusheth Borade यांच्या ऑफिसचे तसेच जनता स्वीट समोर असलेले त्याचे C C T V footage check करून जे कोणी मारेकरी अजून इतर पंधरा मुलं होती त्यांना हजर पोलीस स्टेशनमध्ये करावे.
बदलापूर पोलीस चौकी येथून हाकेच्या अंतरावर असून कोणीही पोलीस मदतीसाठी धावून आला नाही. पाच ऑगस्टपासून ज्ञानेश्वर ठाकरे उल्हासनगर सेंट्रल रुग्णालयात उपचार घेत होते. त्यांच्या नाकाचं हाड फ्रॅक्चर असून असा जीवघेणा हल्ला करणाऱ्यांवर पोलिसांनी कडक कारवाई करावी. पोलिसांनी घटनास्थळाचं सीसीटीव्ही फुटेज पाहावं. आरोपींना पाठीशी घालू नये. ठाणे ग्रामीण अधीक्षक डॉक्टर महेश पाटील यांनी लक्ष घालून बदलापूर ग्रामीण कडक कारवाई करण्याचे आदेश द्यावेत. साईनाथ ठाकरे व त्याच्या साथीदारांवर तीनशे सात तसेच तीनशे सव्वीसचे गुन्हे दाखल करावे अशा अनेक मागण्या माजी सरपंच ज्ञानेश्वर ठाकरे यांनी केल्या आहेत. ब्युरो रिपोर्ट, आवाज नाईन.